Shri Swami Samarth. घट नीट उगत नाही, धान्य कुजते, घटात बुरा किंवा वास येतो, तर आपल्याला काय करायचं आहे, रानातली काळी माती आणायची आहे. ती माती चाळून न घेता आपल्याला तीच तशी काळी माती घ्यायची आहे. 7 प्रकारचे धान्य घ्या. तर घट आपण हा पंतरवाळीमध्ये किंवा टोप असेल किंवा मातीचं भांडं असेल त्यामध्ये देखील बसू शकतो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही घट बसवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अखंड दिवा घटापाशी लावायचा आहे आणि घट आपला नीट उगत नसेल तर आपल्याला मातीमध्ये जास्त धान्य खाली पुरायचं नाही. अलगदपणे मातीचे थर देऊन वरती आपल्याला एक एक धान्य जे आहे, मका असेल किंवा आपल्या इथे कोणते बी असेल ते टोबायचं आहे. पहिल्या दिवशीच आपल्याला घट भरून पाणी ठेवायचं आहे. इतर दिवशी आपल्याला फक्त पाणी कडने शिंपडायचं आहे. घट आपण देवघरासमोर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी बसू शकतो. फक्त घटाला हवा किंवा सूर्यप्रकाश लागेल अशा ठिकाणी तुम्हाला घट बसवायचा आहे. घट भरून पहिल्या दिवशी पाणी ठेवून 1 रुपया सुपारी, फुल आणि आपल्याला खारी टाकायचं आहे, नागिनीचे पानं ठेवायचे आहे. आपल्या एक ट्रिक जी आहे तर ती वापरायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा, आपण हा घट ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक टप किंवा मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि ते आपल्याला रात्री झोपताना घटावर पालथं ठेवायचं आहे आणि ज्या माळा आहे त्या अलगदपणे खाली ठेवायच्या आहे. अशी उबदारपणा भेटल्यानंतर घट हा खूप चांगल्या प्रमाणात उगतो आणि आपल्याला दिव्याने काय होतं, त्याला ऊब चांगली मिळते, त्यामुळे घट देखील हिरवागार आणि व्यवस्थित उगतो. आपल्याला खाली जास्त धान्य पेरायचं नाही, वरती धान्य आपल्याला थोडं थोडं टोबून घ्यायचं आहे. अशी ही एक ट्रिक जरी तुम्ही वापरली, रात्री झोपताना एक भांडं पालथं घातलं, सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर ते भांडं आपल्याला काढून घ्यायचं आहे. नक्कीच तुमचा घट आहे तो एकदम हिरवागार उगेल.